नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. महादेवाची मुलगी अशोकसुंदरी. सह्याद्रीच्या उंच शिखरावर कैलास पर्वत होता, जिथे भगवान शंकर आणि देवी पार्वती निवास करत होते. त्यांचे जीवन आनंदात आणि समाधानी होते, परंतु देवी पार्वतीच्या मनात एक हळवी इच्छा होती, त्यांना एक कन्या हवी होती. गणपती आणि कार्तिकेय या पुत्रांच्या प्रेमात त्या सदैव रममाण असत, परंतु त्यांच्या मनाच्या गाभ्यात कुठेतरी एक मुलीची आस होती. एके दिवशी गंगेच्या पवित्र किनारी देवी पार्वती तपस्या करत बसल्या होत्या. त्यांच्या मनातील ही हळवी इच्छा त्यांच्या ध्यानात उमटली आणि त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन कल्पवृक्ष प्रकट झाला. देवी, तुझ्या इच्छेनुसार मी तुला एक सुंदर कन्या देतो, असे म्हणून त्या कल्पवृक्षाने एक दिव्य कन्येचा जन्म घडवला. ती कन्या अलौकिक सौंदर्याची होती. तिचे मुख कमळासारखे तेजस्वी होते, तिच्या डोळ्यांत प्रेम आणि करुणा होती. देवी पार्वतीने तिला हृदयाशी कवटाळले आणि आनंदाश्रूंनी तिला न्हाऊ घातले. तुझं नाव अशोकसुंदरी असेल, तू माझी लाडकी कन्या आहेस, असे म्हणून देवी पार्वतीने तिला आशीर्वाद दिला. अशोकसुंदरीचे बालपण. कैलास पर्वतावर तिचे बालपण आनंदाने गेले. गणपती आणि कार्तिकेय तिच्या मोठ्या भावांप्रमाणे तिला नेहमी प्रेमाने जपत. महादेवही तिला अपार माया लावत. देवी पार्वती तिला वेगवेगळ्या विद्यांचा आणि शास्त्रांचा अभ्यास शिकवत होती. एक दिवस अशोकसुंदरी कैलासाच्या वाटेवर एकटीच विहार करत असताना तिला एक असुर भेटला. तो राक्षस तिच्या सौंदर्यावर मोहित झाला आणि तिच्यावर वाईट नजर टाकू लागला. सुंदरी, माझ्याशी विवाह कर, मी तुला सर्व सुख देईन, असे तो म्हणाला. परंतु अशोकसुंदरी अत्यंत धैर्यशील होती. तिने निडरपणे उत्तर दिले, मी फक्त माझ्या माता पित्याच्या आज्ञेनेच विवाह करेन आणि तुला त्याविषयी विचार करण्याचा काहीही अधिकार नाही. त्याने रागाने तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या तपश्चर्येच्या शक्तीने तो दूर फेकला गेला. ती तिथून लगेच कैलासावर परतली आणि आई वडिलांना सर्व काही सांगितले. महादेवाने त्या असुराचा नाश केला आणि अशोकसुंदरीला अभय दिले. भविष्याचा संकेत. एका संध्याकाळी पार्वतीदेवीने अशोकसुंदरीला जवळ घेतले आणि तिला एक भविष्यकथा सांगितली. बाळा, भविष्यात तू एका पराक्रमी राजाच्या पत्नी होशील. तो तुझ्यावर अपार प्रेम करील आणि तुझ्या सौंदर्याला वंदन करील. परंतु तुझ्या आयुष्यात काही संकटे येतील, जेव्हा तुला स्वतःच्या शक्तीचा उपयोग करावा लागेल. अशोकसुंदरीने आईच्या हृदयस्पर्शी शब्दांवर विश्वास ठेवला आणि तिचे जीवन साधनेत आणि भक्तीत घालवू लागली. नहुष आणि अशोकसुंदरीचा विवाह. वर्षे सरली आणि अशोकसुंदरीच्या विवाहाचा योग्य काळ आला. एक दिवस स्वर्गात एक अलौकिक घटना घडली. राजा नहुष, जो अत्यंत शूर आणि तेजस्वी होता, त्याच्या जीवनात अनेक कठीण प्रसंग आले होते.
देवतांनी त्याला इंद्रपद दिले होते, पण त्याच्या अहंकारामुळे त्याला मोठा शाप मिळाला आणि तो पृथ्वीवर आला. अशोकसुंदरीला ही गोष्ट माहीत होती. तिने त्याच्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि अखेर त्याच्याशी विवाह केला. त्या दोघांचा संसार आनंदमय होता, परंतु त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आल्या. नहुषाला त्याच्या पापांची शिक्षा भोगावी लागली. तो पुन्हा एकदा तपश्चर्येत लीन झाला आणि त्याने आपले इंद्रपद परत मिळवले. अशोकसुंदरी त्याच्या सोबत होती आणि तिने त्याला सतत आधार दिला. अशोकसुंदरीचा धैर्य आणि भक्ती. अशोकसुंदरीच्या जीवनात अनेक अडचणी आल्या, परंतु तिच्या निस्सीम भक्तीने आणि कर्तव्यपरायणतेने तिने त्या सर्वांवर मात केली. ती फक्त एक सौंदर्यवती नव्हती, तर ती शौर्य आणि धैर्याची मूर्ती होती. तिच्या जीवनकथेतून शिकण्यासारखे हेच आहे की संकट कितीही आली तरी भक्ती, धैर्य आणि सत्य यांच्या बळावर आपण त्यावर मात करू शकतो. अशोकसुंदरी आणि नहुष यांचा जीवनप्रवास सुख समाधानाने पुढे गेला. अखेरीस ती तिच्या मातापित्याच्या सान्निध्यात परत आली आणि तिच्या भक्तीने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान केले. ही कथा आपल्याला शिकवते की संकटे येतात, परंतु भक्ती, श्रद्धा आणि धैर्य यांच्यामुळे आपण त्यावर मात करू शकतो. अशोकसुंदरी ही केवळ एक राजकन्या नव्हती, तर ती स्त्रीशक्तीचा आदर्श होती. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.